कोणत्याही औषध गोळ्या न घेता वीस तीस वर्ष जुनं दुखणं ओढून बाहेर काढेल असा एक घरगुती पॉवरफुल उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हंड्रेड पर्सेंट नॅचरल हा उपाय आहे, एकही रुपया तुमचा खर्च होणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये टाकायची अर्धा चमचा हळद. इथे तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला इथे वापरायचा आहे कापूर. कापूर बघा आपल्या घरी नक्कीच देवघरामध्ये असतो आणि कापूर हे खूपच असा इफेक्टिव्ह आहे. तुमचं जर संधिवात असेल, पाय दुखत असेल, गुडघेदुखी म्हणा किंवा हातापायाच्या नसा आकडल्या असतील, हातापायाला मुंग्या येत असतील तर नक्की याचा वापर करा, तुम्हाला खूप जास्त याचा रिझल्ट चांगला मिळेल. कापूर इथे आपल्याला बारीक करून यामध्ये असा टाकायचा आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एरंडीचं तेल. तर इथे बघा खोबरेल तेल अजिबात वापरायचं नाही, कारण की ते थंड असतं, त्याचे गुण थंड असतात. त्यामुळे आपण इथे ज्या गरम तेल असतात, जे की कडुलिंबाचं म्हणा किंवा एरंडीचं तेल तर किंवा मोहरीचं तेल, हे आपल्याला वापरायचं आहे. इथे मी छोटे दोन तीन चमचे हे तेल यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला असे दुखणं सुरू झालं, कुठे संधिवात म्हणा, गुडघेदुखी, पायदुखी, तर आपण वेगवेगळे बाजारातून तेल आणतो जे की खूप महाग असतात. पण हे तेल तुम्ही एकदा घरी बनवून बघा, तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे एरंडीची पानं. तर एरंडीची इथे पानं वापरा किंवा तुम्ही इथे अजून दोन तीन वेगवेगळ्या प्रकारची निरगुडीची पानं वापरू शकता किंवा तुम्ही आपलं जे खायचं पान असतं ते देखील इथे वापरू शकता. तर असे एक दोन पानं जे आहेत ज्याचे की फायदे नक्कीच तुम्हालाही माहीत असतील. एरंडीच्या पानाचा किंवा एरंडीच्या तेलाचा, त्याच्या फळांचा खूप चांगला आपल्याला दुखण्यावरती असा उपचार करता येतो, फक्त त्याला योग्य पद्धतीने वापरलं पाहिजे. आणि एरंडीचं झाड तर अगदी इकडे तिकडे कुठेही घराच्या आजूबाजूला तुम्हाला सहज मिळेल, यामध्ये काही आपल्याला वेगळा खर्च होणार नाही. आणि नक्कीच तुम्ही जर तुमच्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना विचारलं तर ते देखील तुम्हाला एरंडीच्या पानाचे फायदे सांगतील किंवा याच्या झाडाचे खूप इफेक्टिव्ह मेथड आहे, एकदा करून बघा. तर यानंतर आता ही जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती आपल्याला पानावरती अशी लावायची आहे. तुम्ही अगदी छोटं जर पान असेल तर पूर्ण पान घेऊ शकता. तुम्हाला जर पूर्ण गुडघ्याच्या खालच्या आणि वरच्या भागावरती असं लावायचं असेल तर एक दोन पानं जरी घेतली तरी चालतील. आणि आता आपण ही जी पेस्ट आहे ती यावरती अशी व्यवस्थित लावायची, एका साईडनेच लावायची, दोन साईडने लावायची गरज नाही. आता त्यानंतर एक भांड तवा आपल्याला असा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. कढई, तवा असं काही तुम्ही गरम करू शकता. थोडंसं गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याला आपण जाळणार नाहीत, थोडा मीडियम गॅस ठेवून देखील ही प्रोसेस तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला जर ही पेस्ट तयार न करता वापरायचं असेल याला, या एरंडीच्या पानांना, तर तुम्ही वापरू शकता. कुठे हातपाय मुरगळला असेल, कुठे दुखत असेल, पाय टाच दुखत असेल तर त्या ठिकाणी फक्त एरंडीची पानं अशी तव्यावरती गरम करायची आणि याला चांगलं असं गरम करायचं, जाळायचं नाही. आणि ही गरम केलेली पानं जिथे आपल्याला त्रास होत आहे, जो जॉईंट पेन असो किंवा इतर काही, त्या भागावरती जर तुम्ही ही पानं अशी बांधली कपड्याने तर खूप छान आराम मिळतो. पण आपण जे तयार केलेली पेस्ट आहे त्यामुळे कसं खोलवर जाऊन उपचार होतात. अगदी तुम्हाला जर नेहमीसाठी त्रास हा घालवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे पेस्ट तयार करून पानावरती लावा आणि त्यानंतर तव्यावरती याला गरम करून घ्या. जसं की मी म्हणले याला जाळायचं नाही, फक्त आपण याला असं गरम करणार आहोत जेणेकरून ही जी पेस्ट आहे ती छान व्यवस्थित गरम होते. तुम्ही जी पेस्ट आहे ती तव्यावरती गरम करून नंतर पानावरती लावू शकता, पण त्यामुळे काय होतं, पान लगेचच थंड होतं. तर त्यामुळे आपण पूर्ण पान असं गरम केलेलं आहे. आता बघा याला आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही, कोमट गरम असतानाच याला वापरायचं आहे. तर लगेचच मी याला, माझा जर हात दुखत होता, हात मुरगळल्यासारखा झाला होता, तर या भागावरती मी याला बांधून घेत आहे. तुम्हाला जर गुडघ्याचा त्रास असेल, पाय दुखत असतील तर त्या भागावरती तुम्ही हे पान अशा प्रकारे पूर्ण कव्हर करायचं त्या भागाला आणि त्यानंतर एक जाड कपडा घेऊन अशा प्रकारे बांधायचा, जेणेकरून हा भाग शेकला जातो, खूप छान आराम मिळतो, अगदी रिलॅक्स होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्यामुळे अगदी तुमची जर सूज आलेली असेल गुडघ्यावरती तर ती देखील कमी होते. एकदा करून बघा. नाहीतर तुम्ही पान एरंडीचं आजूबाजूला कुठे मिळत नसेल तर फक्त ही पेस्ट तयार करा. फक्त ही पेस्ट थोडीशी गरम असली पाहिजे, तर गरम ही पेस्ट अशी घ्यायची आणि त्या भागावरती लावून हळूहळू मालिश करायची, जास्त घासायचं नाही. पण पानाने कसं अगदी डबल याचा फायदा लवकर मिळतो. तर दोन्हीपैकी एक करा, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे एक जुना कपडा, जाड थोडासा कपडा घ्या. मी एक जुनं टी शर्ट इथे घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला असं फोल्ड जाड करायचं आहे. त्यानंतर आपण तवा गरम करून घेणार आहोत आणि गरम तव्यावरती आपल्याला हा जाड कपडा गरम करून घ्यायचा आहे. यामुळे हा कपडा जळत नाही आणि तसाही जुनाच कपडा आपण वापरलेला आहे. तर चांगला यावरती हा असा कपडा गरम करून घ्यायचा. हा तर एवढा सोपा उपाय आहे की अगदी तुम्ही आत्ता लगेचच याला करू शकता, काहीही यामध्ये वेगळं असं लागत नाही. फक्त एक जुना कपडा वापरून तुमचं जे दुखणं आहे, जे की आपण गोळ्या औषधानं घालायचा विचार करतो, ते या कपड्यामुळे बरं होऊ शकतं. अगदी हा कपडा गरम केलेला जो आहे तो शेकण्यासाठी आपण वापरू शकतो. अगदी पिरियड्समध्ये बऱ्याच वेळा कंबर दुखते तर त्यासाठी देखील शेक देण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. खूप छान हा भाग शेकला जातो. वाळू किंवा तांदूळ गरम करून देखील या कपड्यात तुम्ही घेऊ शकता, पण त्यामध्ये वेळ जातो. दुखत असेल तर हे सर्व करावंही वाटत नाही, पण लगेचच असा इन्स्टंट रिझल्ट हवा असेल तर कपडा अशा प्रकारे गरम करून शेक घ्या, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. आणि यानंतर बघा, तुमच्या जर टाचाला भेगा पडल्या असतील किंवा हातापायाला मुंग्या येत असतील तर यासाठी आपला हा उपाय देखील खूप कामी येतो. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये चार पाच ग्लास पाणी. त्यानंतर बघा आपल्याला घ्यायची आहेत एरंडीची पानं. इथे तुम्ही एरंडीची किंवा कडुलिंबाची पानं देखील वापरू शकता. याला मी कट करून यामध्ये टाकलेला आहे. एक मोठा चमचा आपल्याला घ्यायचा आहे मीठ. त्यानंतर याला व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत.
आणि तुमच्याकडे जर एरंडीचं तेल असेल किंवा कडुलिंबाचं तेल असेल तर यामध्ये टाका, नसेल तर खोबरेल तेल दोन तीन थेंब जरी टाकले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर. कापूर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे बारीक करून. आणि इथे जर तुमच्या टाचाला भेगा पडल्या असतील किंवा पाय दुखत असतील तर तुम्ही यामध्ये कडुलिंबाची पानं नक्की टाका किंवा कडुलिंबाचं तेल, त्यामुळे खूप छान फरक पडतो. त्यानंतर बघा आता हे पाणी आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. छान याला एक दोन उकळीपर्यंत गरम करून घ्यायचं. यामध्ये टाकलेला कापूर जो आहे ना तो आपल्या हातापायाला ज्या मुंग्या येतात किंवा हातापायाच्या ज्या नसा आकळतात त्या मोकळ्या करण्यासाठी खूप कामी येतो. त्याचसोबत बऱ्याच वेळा हातापायाला मुंग्या येतात किंवा असं आकडल्यासारखं वाटतं तो तो देखील त्रास बरा होतो. आणि इथे आपण हे जे पाणी तयार केलेलं आहे गरम छान उकळून ते आपल्याला एका नॉर्मल पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता मोठं भांडं घेऊन मी यामध्ये पाय सोडून बसलेली आहे. दहा मिनिट रोज रात्री पाय सोडून यामध्ये बसायचं. पहिल्याच दिवशी तुम्हाला फरक जाणवेल. हळूहळू टाचा मऊ व्हायला लागतात, टाचा भरून येतात जर भेगा पडल्या असतील तर, किंवा जर फक्त पाय दुखत असतील तर तो त्रास देखील कमी होतो. खूप छान रिलॅक्स फील होतं. आणि फक्त पाय सोडून बसायचं नाही तर अशा प्रकारे पायाचा व्यायाम करायचा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि सर्व दुखणं अगदी पळून गेल्यासारखं वाटतं. रात्री निवांत झोप येते. एकदा करून बघा, खूप छान तुम्हाला रिलॅक्स फील होईल. आणि खूप सोपे असे हे उपाय आहेत. तुम्हाला जो त्रास आहे त्यानुसार तुम्ही उपचार करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, कोणताही खर्च होणार नाही आणि साईड इफेक्ट नाहीत. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.